आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
अशक्य असं जगामध्ये काय नाही आहे, फक्त आपण पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवून त्या दृष्टीनं बघायला पाहिजे. चंद्रकांत दादांनी तर स्वतःच्या उमेदवारीपेक्षा सुद्धा ताकदीनं काम करायचा निर्णय घेतला आणि गेले आठ दिवस ते काम करायला लागले. त्याच्या पूर्वीपासून सुद्धा त्या पद्धतीचं प्लॅनिंग चालू आहे. काल माघार झालेली आहे आणि आता खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झाली. आम्ही मंडळींनी आतापर्यंत दादा थोडा वेळ असेल तर मी सांगतो, तालुक्याकडे आतापर्यंत मुद्दाम लक्ष दिलेलं नव्हतं, कारण बावीस वर्ष चळवळीच्या माध्यमातून आम्ही जे काही नेटवर्क उभं केलंय या सगळ्या नेटवर्कमध्ये मला एकट्यालाच फक्त वाईट अनुभव आला अशातला भाग नाही. एका पाठोपाठ एक, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा अशी जवळजवळ हजारो कार्यकर्त्यांची अशीच फसगत झालेली आहे. त्यामुळे त्या माझ्या जुन्या सहकाऱ्यांचं व्यक्तिगत मत समजावून घ्यावं, त्यांच्या दुःखावरती फुंकर घालावी आणि त्यांच्या मनातला आत्मविश्वास पुन्हा जागृत करावा म्हणून मिरज तालुका असेल, शेजारचा शिराळा, वाळवा, शाहूवाडी, पन्हाळा, हातकणंगले, अगदी आजरा चंदगडपर्यंत मी जाऊन आलो, कारण ती खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. एक खासदार कमी असल्यामुळं मागच्या वेळेला भारतीय जनता पार्टीचं सरकार होऊ शकलं नाही. एक मत काय चमत्कार करू शकतं हे जे थोडक्यात पराभूत झाले त्यांना कळतं. त्यामुळे आपली सर्वांची नैतिक जबाबदारी आहे ती हे संपूर्ण बळ आणि नेटवर्क वाढवण्याची. आणि म्हणून त्या जुन्या सगळ्या माझ्या सहकारी मित्रांना गेल्या आठ दहा दिवसामध्ये मी त्यांच्या स्वतः घरी जाऊन समजावून घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने एक एक मोहरा, एक एक माणूस आता कामाला लागलाय. मिरज तालुक्यामध्ये दोन डिग्रज असतील, समडोळी असेल, कवठी पिरान असेल, तुंग असेल, इकडे वाळवा तालुक्यामध्ये आष्टा, बावची, पडळवाडी, वाघवाडी, लाडवाडी असेल, त्याच्या पुढच्या बाजूला शिराळामध्ये असंख्य गावामध्ये जे काय पूर्वीचे संघटनेचे कार्यकर्ते ते असतील, शेजारच्या शाहूवाडीमध्ये मोरेपासून माल्यापासून गजापूरच्या खिंडीपर्यंत आणि या हातकणंगल्यामध्ये सुद्धा तशाच पद्धतीची अवस्था आहे. हे सगळे कार्यकर्ते आपल्याला कुणीतरी समजून आता घेतलेला आहे आणि खऱ्या अर्थानं जन्म कुणाच्या हातात असत नाही, मृत्यू कुणाच्या हातात असत नाही, मात्र माणूस म्हणून न्यायाची वागणूक देणं हे माणसांच्या हातात असू शकतं. आतापर्यंत नेत्यांनी ते केलं नाही. या सगळ्या गोष्टीचा परतावा उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्या लोकांना करायचा.
आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. या तालुक्यामध्ये नेमकं वास्तव काय, सगळ्या लोकांची नजर या शिरोळ तालुक्याकडे लागली आहे. या विभागाचा आमदार म्हणून, बहुजन विकास आघाडीचा घटक म्हणून आणि एक सामान्य नागरिक म्हणून मी आज आपल्या सर्वांना दोस्तांनो नम्रपणाने आणि स्पष्टपणाने सांगतो, शिरोळ तालुका सुद्धा धैर्यशील मानेच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे. ही दत्त महाराजांची पांढरी आहे. ज्या पद्धतीनं दोन हजार चौदाच्या निवडणुकीत माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना इतरांनी डावलल्यामुळं भगवा झेंडा खांद्यावरती घेतला आणि दैदिप्यमान अशा पद्धतीचा तब्बल एकवीस हजार मताचं लीड घेऊन आमदार होण्याचा बहुमान तुमच्या माध्यमातून दोस्तांना आपल्याला मिळाला. तीच परंपरा या निवडणुकीच्या निमित्तानं आदरणीय खासदार बाळासाहेब मानेचे नातू आणि माजी खासदार निवेदिता ताई मानेचे चिरंजीव म्हणून धैर्यशील मानेच्या गळ्यामध्ये तो बहुमान यायला आपल्याला त्यांच्या गळ्यामध्ये द्यायचा. आतापर्यंतच्या एकूण परिस्थितीप्रमाणे सगळ्या तालुक्यात भक्कम अशी परिस्थिती आहे. मी स्वतः जाऊन आलोय. परवा येडे मच्छिंद्रला प्रचाराचा शुभारंभ झाला. अगदी एक दोन दिवसामध्ये व्हॉट्सअपवरनं आपण काही लोकांना निमंत्रण दिलं होतं, सूचना सांगितल्या होत्या. त्याच्यापूर्वी विद्यमान खासदारांचा त्या ठिकाणी प्रचार शुभारंभ झाला. आता त्या येडे मच्छिंद्रला सरपंच आणि सत्ता भारतीय जनता पार्टीचे क्रांतिसिंह नाना पाटलांचे पुतणे त्या व्यासपीठावर उपस्थित होते धैर्यशील मानेंच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं. त्यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की खासदारांनी प्रत्येक वेळेला यायचं, क्रांतिसिंहांचं नाव घ्यायचं, एक श्रीफळ वाढवायचा आणि जे जायचं ते पुन्हा फॉर्म मारायला येडे मच्छिंद्रला यायचं. आज तिथल्या वारसांनी, बाकीच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्हाला खऱ्या अर्थाने विकास म्हणजे काय, खासदारांच्या माध्यमातून नेमकं काय फंड येतो हे आम्हाला कळालेलंच नाही. काही काही गावं घुंगूर, उबारवाडी, पिशवी, साळशी, शाहूवाडी तालुक्यातली बरीच अशी दुर्गम गाव आहेत ज्या गावांनी दादा सांगितलं की गेल्या दहा वर्षामध्ये फक्त आम्ही एकदा खासदारांना बघितलंय, परत आम्ही खासदारांना बघितलेलं नाही. मी नम्रपणाने या विभागाचा आमदार म्हणून सांगतो, शिवसेना भाजप युतीचं शासन आता महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये कन्यागत महापर्व सोडून, तो निधी सोडून आमदार फंड म्हणून जिल्हा नियोजन असेल, गौर गणित असेल, अल्पसंख्याक बहुल असेल, तांडा वस्ती असेल, वेगवेगळ्या फंडातून आतापर्यंत प्रत्येक गावामध्ये किमान सत्तर ते ऐंशी लाख रुपयाचा फंड आमदार म्हणून मी या तालुक्यातल्या प्रत्येक गावापर्यंत पोहोच केलेला. आणि एक आमदार जर चार साडेचार वर्षामध्ये एवढा निधी आणू शकत असेल तर मित्रांनो तिची अडचण असायचं काय कारण आहे? आरोग्याच्या बाबतीत असेल, नागरिकांच्या वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं असेल, मुंबईमधलं आमदार निवास आणि मंत्रालयातलं त्यांचं प्रवेशद्वार या विभागाचा आमदार म्हणून सातत्यानं खुलं ठेवायचं काम आम्ही मंडळींनी केलं. मात्र ज्या पद्धतीनं वापरा आणि फेका हे तंत्र आम्हाला कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. चळवळीत काम करत असताना अशा पद्धतीचा आमचा कधी वापर होईल. याच व्यासपीठावरचे काही लोक नेते ज्यावेळेला मी चळवळीचा जिल्हा उपाध्यक्ष होतो त्यावेळेला दोन दोन तास वाट बघायला लागायची आणि मला शेवटी ते नाही लागलं डोळ्याला पाहत नव्हतं, म्हणून मी यांना सांगत होतो, अरे बाबा मी अडकलोय, तुम्ही आणि कशाला वाट बघायला थांबणार. त्यामुळे आणि कुणी हुकूमत गाजवावी, ज्याला लोकांनी निवडून दिलंय, त्यानं काही काम केलंय, त्यानं खऱ्या अर्थानं लोकांची नस ओळखल्या, ज्याला फार त्रास झालाय, अशा माणसानं कधी एखाद्या वेळेस रागापोटी किंवा सनक आली तर जरा बस तिथं लई शहाणाईस, हा त्याला नैतिक अधिकार आहे वडीलकीच्या नात्यानं. चार पाच हजार रुपये पगार घेणारा पीए सुद्धा जणू खासदारचा वरचा त्याच्याकडून तर पदाधिकारी आहे अशा पद्धतीने परस्पर सांगायला लागलाय, ह्याला घोडा त्याला गाढव. अरे काय चाललंय इथं? या विभागाचा आमदार म्हणून मी काम करत असताना आमदाराचा फंड माझ्या गावातच येता कामा नये अशा पद्धतीने षडयंत्र, एवढी दादागिरी. आम्ही त्याच मातीत जन्माला आलोय, फक्त त्या दृष्टीने आतापर्यंत या पदाचा कधी वापर करू दिला नाही. आता नशाच उतरायची असेल तर ती सुद्धा तयारी आहे. दोस्तांनो, हे एकट्याच्याच वाट्याला आले अशातला भाग नाही. कैलासवासी माजी सहकार मंत्री या विभागाचे भाग्यविधाते रत्नाप्पांना कुंभारांचा जन्मगाव निशगाव म्हणून आमदार आदर्श गाव योजनेतनं ते मी दत्तक घेतलं. चार पाच पत्र दिली, प्रत्येक कामात कुणीतरी आडवं पाय मारलेला आहे, कुठे एखादं आडवं मांजर गेलेलं आहे. एक पत्र द्यायचं, दुसरं परत पुन्हा पत्र द्यायचं, मंजूर होऊन येतंय देतो पण पुन्हा पत्र. साडेचार वर्षामध्ये या पदाचा खेळ खंडोबा करायचं काम काही लोकांनी केलं. मात्र मी याच गावामध्ये दत्त महाराजांच्या साक्षीनं खालच्या चौकात सांगितलेलं होतं. काही लोक त्यावेळेला मला सांगत होते, उल्हास जरा तुम्ही गरम आहे, डोक्यावरती बर्फ ठेवा. त्यावेळेला बोललो होतो, डोक्यावर बर्फ नाही, बर्फात डोकं घातलंय. आणि म्हणून साडेचार वर्षी काम करता आलं. या विभागाचा आमदार म्हणून जवळजवळ पावणे चारशे कोटी रुपयाच्या निधीची कामं आपण वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं केली. तशाच पद्धतीचं चांगलं काम, लोकांना अपेक्षित असणार, लोकांचा स्वाभिमान उंचावणार, लोकांचं अस्तित्व जपणार, लोकांच्या हिताचा कारभार करणार नेतृत्व आपल्याला धैर्यशील मानेच्या माध्यमातून दिल्लीला पाठवायचं. धैर्यशीलला खासदार करायचा आहे एवढ्या विषय नाही, तर नरेंद्र मोदी पुन्हा या देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत. निश्चितपणानं अशा पद्धतीचा आदर्श पंतप्रधान देशाला मिळालाच पाहिजे. कारण जर कोण आमच्या देशाकडं शत्रुराष्ट्र म्हणून वाईट नजरेने पाहत असेल तर घरात घुसून डोळे काढायची हिंमत फक्त नरेंद्र मोदींच्या अंगामध्ये आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचा खंबीर आणि कणखर पंतप्रधान देशाला आवश्यक आहे. वेळ बराचसा झालेला आहे. दादांनाही पुढच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हा मंडळीला यड्रावला जायचं आहे. तिथं त्या ठिकाणी तीन जिल्हा परिषदचा अशाच पद्धतीचा मेळावा आहे. माझी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे, परमेश्वरानं तुम्हाला जेवढी ताकद दिल्या, जेवढी संपत्ती दिल्या, जेवढा कामाचा वेळ दिलाय, त्यातला काही वेळ येत्या पंधरा दिवसामध्ये काढा. काही तुमचे पाहुणे मित्र शेजारच्या शिराळा, वाळवा, शाहूवाडी, पन्हाळा या भागात असणार आहेत, काही लोकांची इकडे असणार आहेत, काही लोकांच्या पलीकडे सांगली जिल्ह्यात असणार आहेत. तिथं सुद्धा शिवसेना भाजप युतीचे उमेदवार जिंकले पाहिजेत, अशा पद्धतीची भूमिका आपली असायला पाहिजे. बऱ्याच लोकांनी मला सांगितलं की आमच्याकडे गाडी आहे, घोडा आहे, तेल नाही, काय करताय बघूया. कारण आम्हाला या सगळ्या गोष्टींवरती मार्ग काढून खंबीरपणानं स्थिर सरकार देशाला देण्यासाठी आपला पवित्र वेळ आपण द्यावा अशा पद्धतीची कळकळीची विनंती करतो. आणि सन्माननीय व्यासपीठालाही दादा तुमच्या माध्यमातून आपण सांगावं, ज्या ज्या लोकांना बोलण्याची कला परमेश्वराने दिलेली आहे ती.
कला किमान आपला तालुका सोडून पलीकडच्या तालुक्यामध्ये जायला पाहिजे. शिरोळ तालुक्यातला वास्तव शाहूवाडी तालुक्यात कळायला पाहिजे, शाहूवाडी तालुक्यातलं वास्तव शिराळा तालुक्यात कळायला पाहिजे. अन्यथा अफवांचा बाजार मागच्या प्रत्येक ह्याच्यासारखा अशाच पद्धतीने तिकडं पॅक आहे, तिकडं शिरू देत नाही, तिकडं येऊ देत नाही, असं काही नाही आहे. या महायुतीच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यामध्ये या भगव्या वादळानं करिश्मा केलेला आहे. निश्चितपणाने भगवा वादळ या नंतरच्या काळात संपूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रातनं गोंगावत दिल्लीला जाईल, अशा पद्धतीचा आशीर्वाद दत्त महाराजांनी द्यावा एवढी प्रार्थना दत्त महाराजांच्या चरणी करतो. काही चुकलं असेल तर आपण मोठेपणानं या उल्हासच्या पत्रात टाकावं. येत्या चार दिवसानंतर अकरा तारखेला आदरणीय उद्धव साहेबांची सभा इस्लामपूरला आहे. बारा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत या तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या पदयात्रेचं जाहीर सभांचं नियोजन आपल्याला तेवढ्याच ताकदीने करायचं आहे.